काय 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 झालं? कसं बोलते बघ, उलट सरळ नाही बोलतायत का? झोप झाली का? झोपला होता का? नाही का हो? काय होतंय? हो झोपला. कसं आहे, कसं बोलतंय? लाडाचं आहे का तू? ए हिरो, ते बघ, ते बघ, ते लाडाचा हिरो काय करतोय? हा ए हिरो बब्या, ए राजा, कसं खुश झालंय, कसं बोलतंय. बोलतो तू बबड्या? ए बबड्या बोलतो तू? हा बोलतो तू. हुशार पोरगा असतो बाबा हे, लय हुशार आहे. अरे असं काय करतो बाब्या? काय काय? अरे लाडात आलंय ते बघ. काय करतोय रे, काय करतोय रे बबड्या? ए राजा बबू, हो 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 हो. काय रे वाट बघत बसते पोरं, लयच अवघड आहे. मुक्या प्राण्याचं हेच तर असतंय, जीव लावला तर ना काय कठीण परिस्थिती आहे. पडेल बाबा ते खाली. हा इकडे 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 काय करतो तू? बस बरं खाली, खाली बस, खाली बस. हा हा हा, लाड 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 करून घ्यायचा नुसता लाड याला. चल चल खाली, खायला देतो बबड्या, चल खायला देतो. खायला पाहिजे ना बबड्या? ऐ चल खाली, खाली चल, खाली चल, चल खाली उतर, चल उतर उतर चल. हे बघ बघ, प्रत्येकाची घाई आहे, प्रत्येकाची घाई. चल उतर बबड्या. अरे बबड्या काय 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 रे देवा. अरे वरती कुठे येतोय सरडा? काय रे, काय होतंय शंभू? ते बघ कसली खुशी झाली रे त्याला. डोक्यावर हात फिरव असा बाबासाठी, फिरव बरं, फिरव. <laughs> ते बघ, ते बघ, अच्छा अच्छा शंभू, ए बाळा, ए बाळा, अरे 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 अरे, एव का असं असं ते ते बघ, ते बघ, ते कसली खुशी होती ते. हा हा तसं तसं असं असं, हा बरोबर असं फिरव. <laughs> हा उजवा, हा तोच तोच तोच, हा बरोबर बरोबर, हा बरोबर बरोबर. लय हुशार आहे रे पोरग. चल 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 चल, हो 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 हो, चल चल चल, हो हो हो, हुशार आहे तू, हुशार आहे रे. वाट बघत बसते मरणाचं, काय अवघड परिस्थिती सारे. शंभू चल, तुम्हाला राऊंड मारतो खाली, हा बरं का बाळा? हो हो, चल चल. ब्राउनी तू कुठं चालली होती पळत बाहेर? होय ग? ओके ओके, रुसून बसलो बघ, त्याला नाही बघितलं म्हणा. हा.